ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मिरज किल्ला बांधकाम अपघात प्रकरणी शिवसेना ठाकरे गट आक्रमक. खुशी वनच्या मालकावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी. मिरज किल्ला भागातील खुशी वन अपार्टमेंटच्या बांधकाम साईटवर निष्काळजीपणामुळे झालेल्या अपघातात एका कामगाराचा मृत्यू तर काही जण जखमी झाल्याने संताप उसळला आहे. या गंभीर प्रकरणी शिवसेना सांगली जिल्हाप्रमुख विशालसिंग राजपूत यांनी शहर पोलीस निरीक्षकांकडे निवेदन देऊन अपार्टमेंट मालक कासिम मनेर व संबंधित ठेकेदारावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी केली.
राजपूत यांनी दिलेल्या निवेदनात अपार्टमेंटसाठी कोणतीही कायदेशीर परवानगी नसल्याचे नमूद करत 40 फूट खोल खड्डा खोदणे, मुरुम विक्री करणे व कामगारांच्या सुरक्षेसाठी विमा वा इतर सुविधा न पुरवणे ही गंभीर निष्काळजीपणाची उदाहरणे दिली. यामुळेच अपघात होऊन कामगाराचा बळी गेल्याचे त्यांनी म्हटलं. शिवसेनेने मृत कामगाराच्या कुटुंबियांना व जखमींना तातडीने नुकसान भरपाई देण्याची मागणी केली आहे. जर दोषींवर गुन्हा नोंदवून कारवाई झाली नाही तर गणपती उत्सवानंतर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन व उपोषण छेडण्याचा इशारा दिला आहे. यावेळी उपजिल्हा प्रमुख महादेव मगदुम, मिरज शहर प्रमुख महादेव हुलवान, सुरेश भोसले, पांडुरंग लोहार, आनंद राजपूत, सरोजिनी माळी, शकीरा जमादार, स्नेहल माळी, बबन गायकवाड, अमित सिंग राजपूत, सूरज इसापुरे, कुबेर सिंग राजपूत, गिरीश जाधव, सानिया पठाण, समीना हवालदार, आशिपा पटवेकर आदी पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी मिरजहून आदी माने.
मिरजेच्या किल्लाबाग येथील खुशीवन कन्स्ट्रक्शनच्या ठिकाणी कालच काम करत असताना एका कामगाराचा मृत्यू झाला असून 6 ते 7 लोक त्यात अपघातात लागलेला आहे त्या लोकांना. तर त्या खुशीवन जे कॉन्ट्रॅक्टर आहे कासिमभाई मनेर यांनी निकृष्ट दर्जाचं काम चालू केलेलं असून त्या बांधकामास कोणतीही परवानगी नसल्याचे आम्हाला समजलेले आहे. तरी ज्या कामगाराचा मृत्यू झाला आहे आणि ज्या कामगारांना लागलेला आहे त्यांना ताबडतोब भरपाई ह्या कासिम मनेर यांनी द्यायला पाहिजे. त्याचबरोबर कासिम मनेर आणि त्यांचे जे काय पार्टनर लोक असतील किंवा त्या जागेचे मालक असतील यांची सखोल चौकशी करून त्यांच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल व्हावा यासाठी शिवसेना सांगली जिल्ह्याच्या वतीने आम्ही या ठिकाणी सन्माननीय PI साहेबांना पत्र दिलेलं आहे. त्याचबरोबर एक वर्षापूर्वी मिरज पंढरपूर रस्त्याला पाईपलाईनचं काम चालू, त्या ठिकाणी त्या खड्ड्यामध्ये एक कामगार मृत्युमुखी पावला, तर त्यावेळेला मिरज शहर PI यांनी त्या JCBच्या मालकावर आणि त्या ड्रायव्हरवर दोघांच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल केलेला. तर तोच अहवाल आम्ही PI साहेबांना माहिती करून दिली आणि त्याप्रमाणे जे कोण कासिमभाई मनेर यांच्यावर आणि त्यांच्या पार्टनर लोकांच्यावर सदर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा आणि जर गुन्हा हा गणपती विसर्जन होईपर्यंत नाही दाखल झाला तर आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय, आयुक्त, कामगार आयुक्त, महापालिका यांच्या दरवाजामध्ये उपोषण, आंदोलन आणि निदर्शनं करणार आहे.